हाय हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपलं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर बघा दुपारचं झालेलं आहे जेवण. कोणाकोणाचं जेवण झालं आहे? आता वाजले 3. <laughs> गुरु झोपायचं नाटक करतोय, पण गुरु काय झोपा नाही. तुम्हाला दाखवते, त्याला काही झोपच येई नाही. हे बघा, कारण तो ना 11 साडेअकरा वाजता झोपला होता, उठला 1 वाजता. आंघोळ केली त्यांनी 1 वाजता उठल्यानंतर ना, त्यामुळे त्याला आता काही झोप लागत नाही. तो नाटक करतोय, पण आता मी झोपल्याशिवाय त्या नाटक करतोय, त्याला मी झोपल्याशिवाय काय झोप लागणार नाही. चला तुम्हाला एक गोष्ट मला दाखवायची आहे. आता आंब्यांचा सीझन चालू आहे, त्यामुळं आमच्या इथे एक आंब्याचं झाड आहे. दिसते का माझ्या पाठीमागे? हे बघा. तर त्याला ना नोव्हेंबरपासूनच मोहर यायला सुरू झालेले आहे. बघा इतका मोहर आलाय ना जबरदस्त. दाखवते आता, असं काही दिसणार नाही तुम्हाला, बॅक कॅमेरा करून दाखवते. माझ्या ह्याच्यात तर बॅक कॅमेराच येत नाही मला करता. तर बघा किती मोहर आलेला आहे आंब्याला, किती झाड असं कललंय खाली. हे बघा पूर्ण असा मोहर आलाय. हे बघा, हे इथं इथं तरी त्यांनी खालचे असे आंबे आलेले काढलेत. हे बघा 2 झाड आहे ते शेवटपर्यंत, वरच्या टोकाला पण बघा कसे आंबे आले ते. बघा छोटे छोटे मोहर. त्यानंतर ह्या साईडला पण बघा कसे आहे ते. आणि ते कसलं म्हणते ते हापूस आंबा आहे, हापूस आंबा वाटतं ते, कोकणी येते ना. बघा खालीपर्यंत आले आंबे. हे बघा खाली कसे दिसतात. ते काय करतात ते आम्हाला ना नंतर ना पिकले ना आंबे चांगले मोठे झाल्यावर देतात ते बरं का. कसे आहे सांगा कमेंट करून नक्की. कसं आहे बघितलं का नाही आंब्याचं झाड? मस्त इतके आंबे आलेले आहेत ना. 2 झाड आहेत ते. गेल्या वर्षी नव्हता आला ह्याला मोहर, पलीकडच्या आंब्याला मोहर आलता, त्याला आंबे आलते. हा आंबा कसा एक वर्ष आंबे येतात, आता ह्या वर्षी आंबे आलेत, पुढच्या वर्षी नाही येणार, त्याच्या पुढच्या वर्षी, म्हणजे असं गॅप घेतात हवा हे अलीकडचं झाड. आणि नारळाचं पण झाड खूप मोठं आहे, त्याला पण नारळ कंटिन्यू चालू असतात. बघा इकडं दिसतंय का ते, फांदी दिसती एक. तर मस्तपैकी असे नारळ येतात, आंबे पण येतात.
आणि असं मस्तपैकी आमच्या इथं आंब्याचं झाड आलेले आहे. आणि आता गुरु काय झोपाना, त्यामुळे मी आता घरात आलेले आहे. कोणाकोणाकडे असे आंबे आलेले आहे, आम्हाला तर आमच्या समोरच आहे, त्यामुळे इतकं छान वाटतं ना असे ते आंबे बघायला. म्हणजे काय काय कशी उत्सुकता असते, कोकणात हे जातात, कोकणातल्या साईडला आंबे जास्त असतात आणि गावाला, पण आम्हाला सिटीमध्येच बघायला भेटतात. ते इथं आमच्या घरासमोरच आंब्याचं झाड आहे मस्तपैकी. आणि कसे वाटले आमच्या इथले ते आंबे, मोहर कसा छान छान आलेला आहे. आणि हे बघा आता गुरु. तर चला आता पहिलं गुरुला झोपवते, कारण त्याची तब्येत काय बरी नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करत जा आणि चॅनलला माझ्या नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.